बालमित्रांनो, पान नंबर बावन्न, धडा पंचवीसावा, ओळखा पाहू. या या पानावर आपल्याला खूप चित्र दिलेले आहेत आणि चित्रांची नावं तुम्हाला सांगायची आहेत. हे काय आहे सांगा पाहू. हे काय आहे? आपण तांब्याही म्हणतो. असं छोटा असेल तर त्याला तांब्या म्हणतात, परंतु असं जर मोठा असेल तर
काय काय पोरांचं घड्याळ पण विसरलं. हा.
पहा तांब्या. नंतर कोणतं चित्र आहे? कुलूप. हे कोणतं चित्र आहे? नळ. हे कशाचं चित्र आहे? सुई. हे कशाचं चित्र आहे? पोळपाट. हे कशाचं चित्र आहे? पेन.
विसरले का दोघापैकी कुणाच का एक घड्याळ विसरले.
हे कशाचं चित्र आहे? हे आहे कशाचं चित्र? पातेलं. छोटंसं पातेलं आहे किंवा तपेलं पण म्हणतात, घंगाळ पण म्हणतात. ही काय आहे? चावी. हे काय आहे? ही झारणी आहे, झाऱ्या. हे काय आहे? तबला. हा ही दोऱ्याची गुंडी. ह्या वरुटा किंवा वरवंटा म्हणतात. हे काय आहे? पुस्तक. हे लाटणं. हा काय आहे? डग्गा. हा ही बशी. हे कशाचं चित्र आहे? बादली. हे कुंडीचं चित्र. हा आहे कप आणि हा आहे पाटा. आता ह्या प्रत्येकाचं काय काम आहे? तांब्याचं काय पा काम असतं? पाणी घेण्यासाठी वापरतात. ह्याचं काय काम असतं? कुलूप घराला लावतात, ठीक नाही? तिजोरीला कुठं कुठं पेटीला याला कुलूप लावतात घराला. नळाचं काम, नळातून पाणी येतं. सुई, सुईने शिवण्यासाठी उपयोग होतो. पोळपाट चपात्या लाटायला, पोळ्या लाटायला वापरतात. पेन लिहिण्यासाठी वापरतात. पातेलं भा पाणी घेण्यासाठी वापरतात. चावी कुलूप उघडण्यासाठी चावी वापरतात. झारी रोपांना पाणी घालण्यासाठी झारी वापरतात. तबला वाजवण्यासाठी वापरतात. दोरा, दोऱ्याचा उपयोग शिवण्यासाठी सुई आणि दोरा वापरतात. हा वरुटा किंवा वरवंटा काहीही वाटण्यासाठी खेडेगावामध्ये वापरतात. पुस्तक वाचण्यासाठी वापरतात. लाटणं पोळ्या लाटण्यासाठी वापरतात. डग्गा हा सुद्धा वाजवण्यासाठी वापरतात. बशी चहा पिण्यासाठी वापरतात. बादली पाणी पाण्यासाठी वापरतात. कुंडी कुंडीमध्ये झाडाला रोपं लावतात. कप चहासाठी वापरतात आणि पाटा पाट्यावर काही वाटण्यासाठी वापरतात. आता तुम्हाला जोड्या लावायच्या आहेत. पहा पहा तांब्या, पातेलं, कुलूप, किल्ली, नळ, बादली, सुई, दोरा, पोळपाट, लाटणे, पेन, पुस्तक, घंगाळं किंवा पातेलं, तांब्या, सुई, चावी, कुलूप, झारी, झाऱ्या, कुंडी, तबला, डग्गा, वरवंटा, पाटा, सुई, कप, बशी, पुस्तक, पेन आणि पोळपाट, लाटणे. अशा पद्धतीनं तुम्हाला ह्या जोड्या लावायच्या आहेत आणि जोड्या लावून चित्र काढायचे आहेत. जोड्या लावून काय करायचं आहे, चित्र काढायचे आहेत आणि त्या प्रत्येक जोडीचे उपयोग लिहायचे आहेत. तर हा अभ्यास उद्या करून यायचा आहे. हां.